एका कवीनं तर फार सुंदर वर्णन केलेलं आहे. दोस्त हो, जन्मभर आम्ही समाजाला धोका दिला. दोस्त हो, कविता आहे, फार सुंदर आहे. दोस्त हो, जन्मभर आम्ही समाजाला धोका दिला आणि मेल्यानंतर सुद्धा जाऊन नरकाला पत्ता वैकुंठाचा दिला. विठ्ठल. अरे जन्मभर तर आम्ही समाजाला धोका दिलाच दिला, कमीत कमी मेल्यावर तर खरं बोलायला पाहिजे महाराज. पण मेल्यानंतरही लोक खोटंच बोलतात. मला इमानदारीने सांगा, मेल्यानंतर फोटोच्या समोर काय लिहिलं जातं? आमचे वडील अमुक अमुक तारखेला स्वर्गवासी झाले, कैलासवासी झाले, वैकुंठवासी झाले, नरकवासी नाही लिहित कोणी महाराज. स्वर्गवासी, वैकुंठवासी. मी तर नेहमी सांगत असतो की मुलांच्या मनाचा मोठेपणा आहे की बापाच्या फोटोच्या समोर स्वर्गवासी लिहिल्या जातं. मी म्हणतो, तुम्ही नेमकं जाऊन पाहिला होता का हे स्वर्गातच गेलं म्हणून? मुलांच्या मनाचा मोठेपणा आहे महाराज की बापाच्या फोटोच्या समोर स्वर्गवासी लिहिलं जातं. एक वाक्य सांगत असतो बरं का, मी म्हणतो जीवनात चांगले कर्म केले असेल तर कदाचित झाले असेल स्वर्गवासी, वैकुंठवासी तर लय लांबची गोष्ट आहे. जीवनात चांगले कर्म केले असेल तर झाले असेल स्वर्गवासी. मी म्हणतो गावातले सप्ते बंद पाडायचे काम केले असेल, दुसऱ्यांच्या मुलीचे लग्न मोडायचे काम केले असेल, आयुष्यभर एखाद्याचं चांगलं कार्य करत असाल तर त्याचे तंगडं झेडून वरायचे काम केले असेल, हे काय स्वर्गात जाणार आहे का? हा? हे जातात नरकाला, पण पत्ता वैकुंठाचा दिला, पत्ता स्वर्गवासी दिला. मृत्यू सुद्धा खोटेपण आहे महाराज. एक वाक्य सांगत असतो, मृत्यू जर दिव्य व्हावा असं वाटत असेल त्याकरता त्या परब्रह्म परमात्म्याचा जीवनात निकटचा संबंध यावा. का? कारण तो भगवान परमात्मा पूर्ण आहे आणि जीव हा अपूर्ण आहे. आणि जोपर्यंत आपल्या अपूर्ण जीवनाचा भाग पूर्ण असलेल्या परब्रह्म्याला आपण समर्पित करत नाही तोपर्यंत आपल्या जीवनाला सुद्धा पूर्णत्व प्राप्त होऊ शकत नाही. विठ्ठल. गेल्यानंतरही इमानदारीने आमच्या मुलांनी आमच्या फोटोच्या समोर स्वर्गवासी लिहावं असं वाटत असेल त्याकरता पहिल्यांदा आम्ही आमच्या जीवनातलं कर्म बदललं पाहिजे बरं. है आँख ओ जो श्याम का दर्शन किया करे, है शीश जो प्रभु चरण में वंदन किया करे, बेकार वो मुख है जो रहे व्यर्थ बातों में, मुख वो है जो हरि नाम का सुमिरन किया करे. हीरे मोती हीरे मोती से शोभा नहीं है हाथ की, हाथ वो है जो भगवान का पूजन किया करे. मरकर भी, मरकर भी अमर नाम है उस जीव का जग में, प्रभु प्रेम में बलिदान वो जीवन किया करे. ओ ऐसी लागी लगन, ऐसी लागी लगन, लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन, ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन. ओ तो गली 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 हरि गुण गुण गाने लगी, ऐसी लागी
लगन, मीरा हो गई मगन, लागी लगन, मीरा हो गई मगन. वो तो गली गली हरि गुण गाने लगी, लगन, मीरा हो गई मगन.
हो कोई रोके नहीं, कोई टोके नहीं, मीरा गोविंद गोपाल गाने लगी. बैठी संतों के संग रंगी मोहन के रंग, मीरा सागर में सरिता गाने लगी. ओ तो गली गुण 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 गाने लगी.
ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन, लागी लगन, मीरा हो गई मगन. वो तो गली गली हरि गुण गाने लगी, हो गई मगन.
मरकर भी अमर नाम है उस जीव का जग में, प्रभु प्रेम में बलिदान वो जीवन किया करे. गेल्यानंतरही इमानदारीने आमचं नाव या जगामध्ये शिल्लक राहावं असं वाटत असेल, त्याकरता पहिल्यांदा आम्ही आमच्या जीवनातले कर्म बदलणं गरजेचं आहे बरं का. मनुष्य जन्मामध्ये कर्माला अतिशय महत्व आहे बरं का, अतिशय महत्व आहे. असो, मी एक वाक्य सांगत असतो, फक्त एक वाक्य सांगतो आणि पुढे चालतो. मनुष्य किती दिवस जगला हे महत्वाचं नाही. मनुष्य किती दिवस जगला हे अजिबात महत्वाचं नाही, पण जगत असताना कसा जगला हे अतिशय महत्वाचं आहे बरं का. नाहीतर लोक छाती टोकू टोकून सांगतात, आमचे वडील 100 वर्ष जगले.
वैकुंठवासी रामचंद्र महाराज नागपूरकर यांच्या मुखातले शब्द सांगतो तुम्हाला. लोक म्हणतात म्हटले की लोक छाती टोकू टोकू सांगतात, आमचे वडील 100 वर्ष जगले, पण 100 वर्षाची उपलब्धी काय? 10 बाय 10च्या दोन खोल्या, दोन पोरं आणि दोन पोरी, 100 वर्षाची उपलब्धी. ते म्हणायचे, 100 वर्षाची उपलब्धी जर फक्त एवढीच असेल, 10 बाय 10च्या दोन खोल्या, दोन पोरं आणि दोन पोरी, एवढी जर 100 वर्षाची उपलब्धी असेल लेका, तुझ्यापेक्षा डुकरं पुरले एका खेपेत 10-10, 15-15 पोरं एका वेळी जन्माला घालते. विठ्ठल. मनुष्य किती दिवस जगला हे महत्वाचा नाही, तो जगत असताना कसा जगला हे अतिशय महत्वाचं आहे. आणि गेल्यानंतरही आमचं नाव निघावं असं वाटत असेल, त्याकरता पहिल्यांदा आमचे कर्म चांगले असले पाहिजे. हो, बरं का, एक वाक्य मी सांगत असतो, इतिहास घडतो तो जन्माचा घडत नाही, इतिहास घडतो हा मरणाचा घडत नाही, इतिहास घडतो हा नुसतं जगण्याचाही घडत नाही, इतिहास घडतो तो चांगलं जगण्याचा घडतो. विठ्ठल.
हरी विठ्ठल.
अरे, जी माणसं खऱ्या अर्थाने चांगलं जगतात ना, हा समाज त्यांना कधीही विसरत नाही. मग ते चांगलं जगणं या देशातलं असेल, ते चांगलं जगणं या जिल्ह्यातलं असेल, ते चांगलं जगणं या तालुक्यातलं असेल, ते चांगलं जगणं या गावातलं असेल, नव्हे नव्हे ते चांगलं जगणं घरातलं असेल, जी माणसं चांगली जगतात हा समाज त्यांना कधीही विसरत नाही. मी तर असं म्हणेल की जी माणसं चांगली जगतात ना, एक वेळा त्यांच्या घरातले लोक त्यांना विसरतील, एक वेळा त्यांच्या घरातले लोक त्यांची जयंती साजरी करणार नाही, पण हा समाज मात्र वर्षाकाठी त्यांची जयंती साजरी केल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल.